Chhagan Bhujbal यांनी Rohit Pawar यांच्यावर आरोप केल्यानंतर, गंभीर आरोप केल्यानंतर त्याला Rohit Pawar यांनी उत्तर दिलेलं आहे. Rohit पवारांनी छगन भुजबळांचे आरोप फेटाळलेले आहेत. यावेळेस Rohit Pawar यांनी ट्विट करत हे आरोप फेटाळलेत. चौकशी करून आरोप सिद्ध करण्याचं आव्हान Rohit Pawar यांनी दिलंय. तर Rohit Pawar यांनी ट्विट करत काय आव्हान दिलेलं आहे पाहूयात. सामाजिक कार्यकर्त्याची बदनामी करणं भुजबळांना शोभत नाही असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवर 2 सप्टेंबर रोजी लाठीमार झाला. रात्री 2:30 वाजता रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली, धीर दिला असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. जरांगे पाटील यांच्या कुटुंबाला धीर दिला, यात चुकीचं काय आहे का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. गृहमंत्र्यांना सांगून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी हे त्यांचं जाहीर आव्हान आहे असं सुद्धा Rohit Pawar यांनी म्हटलंय. तर दोन समाजात भांडणं लावण्याचा उचललेला विडा खाली ठेवा, महाराष्ट्राची वाट लावण्यापेक्षा जनतेच्या खऱ्या समस्यांकडे लक्ष द्या ही विनंती असं Rohit Pawar यांनी ट्विट करत Chhagan Bhujbal यांचे आरोप फेटाळले.